नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण छान असाल. तर आता आहेत सध्या पावसाळ्याचे दिवस आणि अशा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये रोज रोजच्या भाज्या किंवा वरण भात आणि भाजी पोळी खायला कंटाळा येतो. मग अशा वेळी थोडंसं काहीतरी अशा वेळी मसालेदार किंवा थोडंसं स्पायसी, चटकदार, चमचमीत असेल ना जेवायला तर जेवणाची रंगत वाढते बघा. आणि मग आता आपण आज बनवलेली आहे पाटवडी आणि त्याचा रस्सा. तर ही बनवण्याची परफेक्ट पद्धत आता आपण पाहून घेऊ. त्यासाठी मी हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतला होता. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून 2 चमचे तेल घालून मोहरी, जिरे आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर हा हिरवी मिरचीचा ठेचा टाकून परतून घेत आहे. तर ह्याला जास्त नाही परतायचं आपल्याला, फक्त मिरचीचा जो कच्चापणा आहे तो चालल्या जाईल एवढंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घेत आहे आणि आपण याच्यामध्ये आता हे बेसन जे बनवणार आहे ते 1 वाटी बेसन पिठाचं बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ. तर आता आपण हे पाणी उकळी फुटल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे बेसन घालून घेत आहेत आणि हटून घेत आहेत. तर त्याच्या गुठळ्या होणार नाही त्यासाठी आपण हे बेसन पीठ आहे ते चाळणीमध्ये घालून टाकत आहेत आणि ते थोडं थोडंसं घातल्यामुळं त्याच्या खाली गुठळ्या बनत नाहीत आणि पीठ पण आपलं स्मूथ बनलं जातं. तर आता आपण हे हटून झालेले आपलं मस्त मिक्स करून घेत आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आणि 5 ते 6 मिनिटांसाठी चांगलं वाफ येऊ द्यायची. तर आता आपण हे पीठ मस्त झाकून ठेवत आहे. आता ह्याला छान वाफ आलेली आहे, हे पीठ छान शिजलेलं आहे, आपलं बेसन तयार झालेलं आहे. आता आपण ताटावर तेल टाकून थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण टाकून घेणार आहेत आणि पाण्याचा हात लावून आपण हे मिश्रण थापून घेणार आहेत. तर बघा हे मिश्रण किती मस्त स्मूथ झालेलं आहे आणि खूप पटकन थापलं जातं. हे थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा कारण हे गरम असतानाच थापलं जातं, थंड झाल्यानंतर हे थापल्या जात नाही. त्याच्यामुळे एवढी काळजी घ्यायची, थोडंसं फास्ट थापून घ्यायचं गरम असतानाच. आणि हे आता आपण हे एक थापून घेत आहेत तर तोपर्यंत दुसरं पीठ पण झाकून ठेवायचं गरमच, कारण गरम असतानाच आपल्याला हे फास्ट थापून घ्यायचे. आता माझ्या ह्याच्यामध्ये 2 ताटावर थापून घेण्या इतपत पीठ बनलेलं आहे. तर 5 ते 6 व्यक्तींसाठी एवढं पीठ पुरेसं होतं आणि छान भाजी बनते एवढ्यामध्ये. तर आता आपण हे दुसऱ्या ताटावर पण थापून घेत आहेत. 5 ते 6 व्यक्तींसाठी एवढं जेवण पुरेसं होतं आणि ह्या वड्या भरपूर प्रमाणात होतात. तर खूप चविष्ट आणि खूप छान भाजी बनते ही. आणि आता चमचमीत खायला सगळ्यांनाच हवं हवंसं वाटतं बघा पावसाळ्यामध्ये. तर आता हे छान आपलं थापून झालेलं आहे, 2 ताटावर थापून घेतलेलं आहे मी. हे जास्त पातळ पण थापायचं नाही आणि जास्त जाड पण राहिलं नाही पाहिजे, मीडियम आपण थापून घेतलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. तर आता आपण रश्श्याची तयारी करून घेऊ. आपण ही जी कढईमध्ये बेसन बनवलेलं होतं ना, त्या कढईमध्ये आपल्याला अर्धा लिटर पाणी टाकून उकळून घ्यायचे. आपल्याला तेच पाणी नंतर रशासाठी वापरायचे. तर आता आपण अर्धी वाटी खोबरं आहे ते मस्त त्याचे पातळ काप करून तेलामध्ये मस्त भाजून घेतलं आहे. भाजीचा रस्सा तुम्हाला जेवढा बनवायचा त्याच्या प्रमाणानुसार तुम्ही सामान घेतलं तरी चालतं. तर मी हे अर्धा लिटर पाणी वापरणार आहे, त्याला जेवढं पुरेसं आहे मी तेवढं साहित्य वापरत आहे. आणि आपण ते बेसनाचं पाणी आहे ते पण वापरल्यामुळं आपला जो रस्सा आहे तो मस्त घट्ट बनतो. आणि आता आपण एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो पातळ कापून घेतलेला आहे आणि तो पण आपण छान तेलामध्ये परतून घेत आहे. तर आता एक चमचा धने घेतलेले आहेत ते पण तेलामध्ये छान परतून घेतलेत आपण. लवंग, मिरे, दालचिनी आणि तेजपत्ता ते 2 पानं हे पण तेलामध्ये थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे मिश्रण आपलं थंड झालं की आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यासोबतच आता मी लसणाच्या 20 ते 25 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि कोथिंबीर, अद्रकचा तुकडा हे आपल्याला सगळं घालून मिक्सरमध्ये मस्त बारीक वाटून घ्यायचे. तर आपण वाटण्यासाठी पाणी वापरलं तरी चालतं बारीक वाटण्यासाठी. तर आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण रश्श्याला फोडणी घालून घेत आहे. तर त्यासाठी मी आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल तापलं की आपण मोहरी घालून घेतली. मोहरी तडतडली की जिरे घातले. आता आपण हे वाटून घेतलेलं जे मिश्रण आहे ते आपण तेलामध्ये टाकून मस्त परतून घेत आहेत. आता हे मिश्रण आपण अगोदर भाजल्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी, खूप पटकन परतलं जातं हे आणि ह्याला पटकन पाणी सुटतं. तर आता आपण थोडंसं हलव. तर आता आपला मसाला आपण टाकून घेतलेला आहे. मसाला छान परतून झालेला आहे आपला. ह्या मिश्रणाला छान तेल सुटलं की आपल्याला याच्यामध्ये आता मसाले घालून घ्यायचे. तर याच्यासाठी मी जास्त मसाला नाही वापरलेला, फक्त घरगुती मसालाच वापरला. 1 ते 1.5 चमचा मसाला घातलेला आहे. तर एवढा मसाला पुरेसा होतो. तुम्ही रेडीमेड मसाला वापरला 1 चमचा तरी पण चालतो, पण मी रेडीमेड मसाला न वापरता फक्त घरच्याच मसाल्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. तर खूप चविष्ट बनते ही भाजी एवढ्याच मसाल्यामध्ये. तर आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण हे उकळून घेतलेलं जे पाणी आहे त्या कढईमध्ये आपण तर तेच घालून घेतलेलं आहे, कारण ते पाणी घातल्यामुळे आपल्या रश्श्याची कन्सिस्टन्सी आहे ती घट्ट होते आणि चव पण वाढायला मदत होते. तर बघा आता रस्सा उकळून झालेला आहे, मस्त उकळी फुटलेली आहे. उकळी फुटल्यानंतर ह्या रश्श्याला जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही, फक्त 5 मिनिटापर्यंत किंवा 6 मिनिटापर्यंत तुम्ही ठेवू शकता. आणि नंतर वाढताना तुम्ही वरून कोथिंबीर घातली तरी चालते. आता आपण सर्वात शेवटी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. बघा मीठ आपण चवीनुसार घालू शकता. अर्धा ते पाऊण चमचा मीठ घातले मी. आता तेवढं अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे, त्यासाठी एवढं मीठ पुरेसं आहे. आता आपला रस्सा परफेक्ट तयार झालेला आहे, त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि त्याचा कलर पण किती अप्रतिम आलेला आहे. तर आता हा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण वाढताना ह्याच्यावर वरतून कोथिंबीर घातली तरी चालते. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.